त्याच अनुषंगाने हनुमानजीचे सात्विक मंत्र आहेत आणि तांत्रिक पद्धतीचे सुद्धा मंत्र आहेत, कारण तंत्राची प्रणाली किंवा तांत्रिक देवतेमध्ये सुद्धा हनुमंतरायाचं स्थान हे प्रथम श्रेणीमध्येच येते. ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, गोरक्षनाथ बाबा को आदेश, अलख निरंजन आदेश. आज आपण येणाऱ्या हनुमान जन्मोत्सवाच्या दिवशी कोणती विशेष पूजा करावी किंवा बजरंगबलीची विशेष कृपा प्राप्त करण्यासाठी आपण काय करू शकतो याची माहिती आपण आजच्या भागामध्ये घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. पहा, आपणा सर्वांना माहिती आहे, पृथ्वीवरती या सतयुगापासून या कलियुगापर्यंत सप्तचिरंजीवी आजही हयात आहेत. हिमालय म्हणा किंवा भारतातील इतर भाग म्हणा, या ठिकाणी त्यांचं वास्तव्य किंवा वावर आजही लोकांना जाणवलेलं आहे किंवा अशा काही घटना घडलेल्या आहेत ज्या लोकांनी स्वतः पाहिलेल्या आहेत किंवा त्या अनुभवलेल्या सुद्धा आहेत. एवढेच काय तर हजारो वर्षापूर्वी लिहिलेल्या आपल्या शास्त्रामध्ये सुद्धा या सप्तचिरंजीवींचा उल्लेख आपल्याला सापडतोच की. त्यातीलच एक चिरंजीवी म्हणजे बजरंगबली महाराज आहेत, जे सतयुगामध्ये आपल्याला सामवेदामध्ये त्यांचं वर्णन आपल्याला सापडते. त्रेतायुगामध्ये ते प्रभू रामचंद्रांना मदत करतात, द्वापरयुगामध्ये प्रभू श्रीकृष्णांना ते सहाय्य करतात आणि आजही या कलियुगामध्ये साधू संत किंवा सज्जन यांना रक्षण करायचं कार्य, त्यांना सहाय्य, त्यांना मदत करायचं कार्य हे अविरतपणे बजरंगबली करत आहेत. शास्त्राप्रमाणे बजरंगबलीचा जन्म या चैत्र महिन्यातील पौर्णिमेला चित्रा नक्षत्रामध्ये आणि ज्या दिवशी चंद्र हा कन्या राशीमध्ये राहतो तेव्हा बजरंगबलीचा अवतार म्हणजे सूर्योदयाला बजरंगबलीचा जन्म झाला याचा उल्लेख सुद्धा आपल्याला शास्त्रामध्ये सापडतो. त्यामुळे तुम्ही पंचांग जर आत्तापर्यंत चालून पाहिले तर तुम्हाला हेच जाणवेल की बजरंगबलीचा जो जन्म आहे किंवा जन्मोत्सव ज्या दिवशी बजरंगबली चाललेला आहे त्या दिवशी चैत्र महिन्यातली पौर्णिमा असेल, त्याच्यामध्ये चित्रा किंवा हस्त हेच नक्षत्र तुम्हाला दिसणार आहे त्या दिवसावरती आणि चंद्राचं भ्रमण त्या दिवसामध्ये कन्या राशीमध्येच तुम्हाला दिसेल. शिवाय शास्त्राप्रमाणे असं पण वर्णन याच्यामध्ये येते की बजरंगबलीचा जन्म हा मंगळवारी झालेला होता. लक्षात घ्या, जर समजा एखाद्याचा पत्रिकेला मंगळ खराब असेल किंवा शनी खराब असेल तर अशा लोकांनी निश्चितपणे बजरंगबलीची साधना करणं म्हणजे खूप मोठा उपाय मानला गेलेला आहे आणि अशा लोकांना बजरंगबलीची कृपा ही प्राप्त करावीच लागते. अहो, मंगळ शनी हेच काय तर शनी असेल, मंगळ असेल, राहू केतू नवग्रहांना शांत करायची ताकद बजरंगबली महाराज ठेवतात. याचा उल्लेख आम्हाला रामायणामध्ये सुद्धा सापडतो. रामायणामध्ये रावणाने जसे नवग्रहांना बंदी केलेले होते आणि नवग्रहातील शनीला पूर्णपणे पालथं पाडून त्या शनीच्याच पाठीवरती पाय ठेवून जेव्हा रावण सिंहासनावरती बसत असायचा तेव्हा या शनिदेवाला रावणाच्या बंदीगृहातून किंवा कारागृहातून मुक्त करायचे काम हे बजरंगबली महाराजांनी केलेले आहे. त्यामुळे शनीची साडेसाती ज्या राशींमध्ये चालते किंवा शनीची महादशा ज्या ज्या वेळेस चालते अशा वेळी त्या व्यक्तिरेखेने अवश्यपणे बजरंगबलीची शरणागती पत्करण्यामध्ये सर्वात मोठा उपाय मानला गेलेला आहे. बजरंगबलीची ताकद किती आहे मुळामध्ये याचं वर्णनच करता येत नाही. मुळामध्ये बजरंगबलीच्या अंगामध्ये ताकद किती आहे ते स्वतः बजरंगबलीला सुद्धा माहीत नाहीये. बजरंगबलीचे गुरु हे साक्षात सूर्यदेव आहेत, ते पवनपुत्र आहेत. त्यांच्या एका किलितकारीने, ज्याला आपण म्हणू भूत प्रेत, शाकिनी असेल, डाकिनी असेल, यक्षिणी असेल किंवा प्रेत असेल किंवा सर्व तंत्र दुष्ट बाधा असेल, हे थरथर काप उठतात.
जे सदैव साधूंचे संतांचे रक्षण करतात आणि त्यांना अभय प्रदान करतात, जे सदैव रामनामामध्ये मग्न असतात आणि रामायण ज्या ज्या ठिकाणी चालते त्या रामायणामध्ये सुद्धा सर्वात मोठे श्रोते म्हणजे रामायण ऐकणारे सुद्धा हे बजरंगबलीच असतात. जे त्यांच्या पाच मुखाने, ज्याला आपण पंचमुखी मारुती म्हणतो, या पाच मुखाने ते सर्व दिशांचे बंधन करू शकतात. असे रामदूत वीर बजरंगबली महाराजांच्या चरणी कोटी कोटी दंडवत घेऊन बजरंगबलीच्या जन्मोत्सवाच्या दिवशी आपल्याला काय आणि कोणती साधना करता येईल जी सर्वांनाच करता येईल या अनुषंगाने आज आपण एपिसोड केलेला आहे. पहा, बजरंगबलीचा जन्मोत्सव हा येणाऱ्या 23 एप्रिलला म्हणजे 23 एप्रिल 2024 ज्या दिवशी आता मंगळवार येत आहे या दिवशी हनुमान जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. मग या दिवशी आपण सर्वसामान्य जन करू काय शकतो? पहा, या दिवशी आपण सर्वांनीच खऱ्या अर्थी पहाटे शुचिर्भूत होऊन स्वच्छ आंघोळ करून जवळच्या किंवा तुमच्या ग्रामामध्ये, गावामध्ये किंवा तुमच्या घराच्या जवळ जे बजरंगबलीचं हनुमानाचं मंदिर असेल त्या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे. कारण जसे रामाचा जन्म हा दुपारी होतो तसा बजरंगबलीचा जन्म हा पहाटे म्हणजे 6 वाजता बजरंगबलीचा जन्म होतो असं, किंवा फुलं हे त्या त्या विभागानुसार पडतात. त्यामुळे सर्वांनीच खऱ्या अर्थी बजरंगबलीच्या जन्मोत्सवाच्या दिवशीही जवळच्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जाऊन बजरंगबलीचं दर्शन घेण्याचा प्रयत्न अवश्यपणे केला पाहिजे. भलेही आपल्याला वेळ मिळत नसेल, वर्षभरामध्ये आपण एकाही मंदिरामध्ये गेलेलो नसाल किंवा खास करून बजरंगबलीच्या मंदिरामध्ये आपलं जाणं झालं नसेल तर अशा वेळी सर्वांनीच आवर्जून वेळ काढून हे जवळच्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये गेलंच पाहिजे. बरं, जाताना आपल्याला मोकळ्या हाताने जायचं नाहीये. जाताना बजरंगबलीसाठी आपण अगरबत्ती म्हणा किंवा एखादा नारळ घेऊन जावा, खडी साखर मिळाली किंवा साखर असेल तरी सुद्धा चालेल. थोडासा सेंदूर बजरंगबलीला वाहण्यासाठी आणि तोच बजरंगबलीला अर्पण करून आपल्या घरात आणण्यासाठी सुद्धा अवश्यपणे घेऊन जावा. जमलेच तर ज्याला आपण पताका म्हणतो किंवा भगवं वस्त्र म्हणतो हे बजरंगबलीला तिथे जाऊन आपल्याला अर्पण करायचे आहे. नैवेद्याच्या स्वरूपामध्ये जसं की मी आता म्हटलं तुम्ही खडी साखर म्हणा किंवा साखर या गोष्टी तर दाखवू शकता. या व्यतिरिक्त तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही 21, 51, 100 केळीचा नैवेद्य हे बजरंगबलीच्या मंदिरामध्ये बजरंगबलीला अर्पण करून तिथे असलेल्या भक्तजनांना तुम्ही वाटू सुद्धा शकता. आणि हनुमंताला तुमच्या तुमच्या परिवाराच्या सुरक्षिततेसाठी, सौख्यासाठी अवश्यपणे प्रार्थना करा. हा छोटा उपाय जरी वाटत असेल ना, परंतु हा उपाय हा कारगर आहे जेव्हा बजरंगबलीचा जन्मोत्सव साजरा केला जातो. कारण त्या दिवसालाच मुळामध्ये बजरंगबलीचे एक प्रकारचा वरदान म्हणा किंवा वरदहस्ता विशेष रूपाने प्राप्त असतो. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की तुम्ही बजरंगबलीच्या मंदिरामध्ये बसून किंवा स्वतःच्या घरामध्ये बसून हनुमान चालिसा याचं पठण अवश्यपणे या दिवशी तुम्ही केलं पाहिजे. भले तुम्ही आजपर्यंत हनुमान चालिसा वाचली नसेल, मग या बजरंगबलीच्या जन्मोत्सवापासून तुम्ही हनुमान चालिसा कमीत कमी घरामध्ये वाचायला सुरुवात कराल असं तुम्ही पण किंवा संकल्प सुद्धा घेऊ शकता. संकल्प घेणं हे त्यात सुद्धा महत्वाचं आहे ज्यावेळेस तुम्ही हनुमान चालिसाचं पठण करणार असाल. विशेष कृपा प्राप्ती हेतू मित्र आवाहन करेल की ज्या ज्या लोकांना हनुमान चालिसा याचं विशेष कृपा हे जर प्राप्त करून घ्यायचं असेल तर हनुमान चालिसा ही घरामध्ये संकल्प करून 40 वेळा वाचण्याचा प्रयत्न करा. ज्यावेळेस हनुमान चालिसा ही 40 वेळा वाचली जाते तर ती खऱ्या अर्थी सिद्ध सुद्धा मानली जाते. हनुमान चालिसाची जी फलश्रुती आहे ही हळूहळू त्या भक्ताला हनुमंताचा आशीर्वाद त्या भक्ताच्या पाठीमागे उभे राहण्यामध्ये निश्चितपणे मदत करते. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की बऱ्याच जणांना अशी आशा आहे किंवा अशी इच्छा असते की आमच्या घरामध्ये मूर्ती आम्ही स्थापित करावी.
मग बजरंगबलीची मूर्ती ही घरामध्ये स्थापित करण्यासाठी हनुमान जन्मोत्सव यासारखा मोठा दुग्ध शर्करा योग हा कुठला असू शकेल. त्यामुळे ज्या ज्या व्यक्तिरेखांना घरामध्ये बजरंगबलीची मूर्ती स्थापित करायची असेल, आता मूर्ती कोणती असावी हे विचारण्यापेक्षा मित्र म्हणेल कोणतीही मूर्ती बजरंगबलीची तुमच्या घरामध्ये तुम्ही स्थापित करू शकता. याच्यामध्ये तुम्ही बसलेली मूर्ती असेल, उभा राहिलेली बजरंगबलीची मूर्ती असेल, पंचमुखी असेल, एकमुखी असेल, कोणतीही मूर्ती तुम्ही तुमच्या घरामध्ये बजरंगबलीच्या या हनुमत्सवामध्ये स्थापित अवश्यपणे करू शकता. कारण समजून घ्या, बजरंगबली देवता हे आपल्या सनातन संस्कृतीचे रक्षक प्रणालीतले देवता आहेत, जे परमपवित्र परम सात्विक देवता आहेत. त्यामुळे घरामध्ये आपले जे काही देवता असतील, टाक असतील किंवा देवक असतील, यांच्याबरोबर घरामध्ये हनुमंतरायाची एखादी मूर्ती असणं हे निश्चितपणे महत्त्वाचे आहे. मूर्ती कोणत्या धातूची असावी? मूर्ती तुम्ही पितळ या धातूची घेतली तरी चालेल, कारण आपण शक्यतो पाहतो की घराघरामध्ये जे देवता पूजले जातात ते पितळी देवतेंच्या मूर्त्या या पूजल्या जातात. त्या अनुषंगाने तुम्ही मार्केटमधून एखादी पितळेची छोटीशी बजरंगबलीची मूर्ती घेऊन ते तुम्ही घरामध्ये पूजू शकता. पण इनडायरेक्टली मार्केटमधून बजरंगबलीची मूर्ती घेणं आणि घरामध्ये नेऊन पूजणं असं नाही करायचं आपल्याला. यासाठी एक विशेष प्रयोग याच्यामध्ये हाही सांगितला गेला आहे की एखाद्या मूर्तीला जर आपल्या घरामध्ये स्थापित करायचं असेल तर दोन पद्धतीने त्याची स्थापना खऱ्या अर्थी केली पाहिजे. पहिली पद्धत कोणती सांगते, ती एका ब्राह्मण देवतेकडनं त्या मूर्तीला अचल स्वरूपामध्ये किंवा चल स्वरूपामध्ये, त्यामुळे घरामध्ये पूजल्या जाणाऱ्या मूर्तीची स्थापना करताना ही ब्राह्मणांमार्फत वैदिक पद्धतीने सुद्धा आपण करू शकतो. बरं, समजा आपल्याला ह्या गोष्टी जमत नसतील, मग आम्ही दुसरा उपाय याच्यामध्ये काय करेल, तर दुसरा उपाय मी तुम्हाला सांगेल की असे जे सिद्ध मूर्त आहेत, जसे की आता हनुमान जन्मोत्सव येत आहे, ह्या दिवशी तुम्ही जी मूर्ती तुम्हाला घरामध्ये स्थापित करायची आहे त्या मूर्तीला तुम्ही जवळच्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये घेऊन जावा. घेऊन गेल्याच्या नंतर त्या बजरंगबलीच्या मूर्तीला तुम्ही त्या बजरंगबलीला त्या स्पर्श करून आणली पाहिजे. म्हणजे ज्या बजरंगबलीच्या मंदिरामध्ये ती मूर्ती तुम्ही नेत आहात, तुमच्या घराजवळची असेल किंवा तुमचे जे ग्रामातलं असेल, गावातलं असेल, त्या मूर्तीला बजरंगबलीच्या त्या स्थानकामध्ये नेऊन तिथल्या मूळ मूर्तीला स्पर्श करून आणा. जमले तर त्या मूर्तीला त्या बजरंगबलीच्या मूळ मूर्तीच्या समोर ठेवून त्याची आरती करून आणा. स्वयंसिद्ध सुद्धा ही मूर्ती होते ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीचे प्रकार किंवा अशा पद्धतीची स्थापना घरामध्ये करता. Then after ती मूर्ती तुम्ही घरामध्ये घेऊन या आणि पंचमुखी असेल किंवा एकमुखी असेल त्या अनुषंगाने घरामध्ये आणल्याच्या नंतर त्या देवतेला म्हणजेच त्या बजरंगबलीच्या मूर्तीला अभिषेक करणे. अभिषेक कोणता, पाण्याने आणि दुधाने केला तरी सुद्धा चालेल. तर ती मूर्ती स्थापित तुम्ही करू शकता, ती मूर्ती निश्चितपणे सिद्ध होते. तर हा सुद्धा प्रयोग आपण जर मूर्ती स्थापित करणार असाल तर या हनुमान जन्मोत्सवाच्या काळामध्ये आपल्याला करता येईल. पहा, याच्या पुढील आणखीन एक उदाहरण देणे झालं तर बरेचसे व्यक्तिरेखा आहेत किंवा कॉल येतात, ते म्हणतात की आम्हाला एखादा मंत्र साधना द्या गुरुजी, किंवा महाराज आम्हाला एखादा विशिष्ट मंत्र आहे तो आम्ही करू का? मुळामध्ये मित्र म्हणेल समजून घ्या, मंत्र हे एक शास्त्र आहे, एक साधना आहे, एक साधन आहे. मंत्र इनडायरेक्टली असे सार्वजनिक करता येत नाही. त्यामुळे मी आजपर्यंत कोणत्याही भागामध्ये तुम्हाला असा विशिष्ट मंत्र जो समजा तांत्रिक विधीतला असेल किंवा कोणत्याही विधीतला असेल हा इनडायरेक्टली देत नाही, तो सार्वजनिकरित्या खऱ्या अर्थी दिला गेला पण नाही पाहिजे. कारण मंत्रशास्त्रामध्ये काही नियम असतात, मग ते अनुष्ठानाचे असतील, साधनेचे असतील, ते खऱ्या अर्थी गुरुमुखी असले पाहिजे, तेव्हाच ते मंत्र जे आहेत त्याचे विधान किंवा ते विधिवत केलेल्या पूजनानंतरच ते खऱ्या अर्थी सिद्ध होतात. त्याच अनुषंगाने हनुमानजीचे सात्विक मंत्र आहेत आणि तांत्रिक पद्धतीचे सुद्धा मंत्र आहेत, कारण तंत्राची प्रणाली किंवा तांत्रिक देवतेमध्ये सुद्धा हनुमंतरायाचं स्थान हे प्रथम श्रेणीमध्येच येते. त्यामुळे आज मंत्र न देता मी तुम्हाला जसं की म्हटलं की तुम्ही तुमच्या घरामध्ये हनुमंताची मूर्ती स्थापित करू शकता, तर हा प्रयोग तुम्ही करा. इव्हन तुम्ही हनुमान चालीसा करणार असाल तर तुम्ही ते सुद्धा घरामध्ये बसून सिद्ध करू शकता.
कारण हनुमान चालीसा जी आहे ही सर्वसामान्यांना इझिली करता येईल अशा पद्धतीची त्याची प्रणाली आहे. हनुमान चालिसेमध्ये असा विशिष्ट नियम किंवा त्याचा विधान किंवा हनुमान चालिसाचा जो प्रयोग आहे हा जटिल म्हणा किंवा अगदीच काही वेगळ्या पद्धतीचा नाहीये. त्यामुळे हनुमान चालिसा ही छोट्या मुलांपासून वयोवृद्ध लोकांपर्यंत इव्हन सर्वांनाच करता येईल अशा पद्धतीचं तुम्ही अनुष्ठान समजा किंवा साधना म्हणा किंवा पूजा म्हणा, या श्रेणीमध्ये हनुमान चालिसा सरसकट केली जाऊ शकते. तसेच ज्या व्यक्तिरेखेंनी आतापर्यंत बजरंगबाण ही दीक्षा जी घेतलेली आहे असे सर्वजण हनुमानाच्या जन्मोत्सवाच्या दिवशी हे बजरंगबाण घरामध्ये अवश्य सिद्ध करतील. तुमच्याकडे बजरंगबाण दीक्षेचा व्हिडिओ आहे, त्याच्या डिटेल्स आहेत, त्या परत एकदा पहा, त्याची पूर्वतयारी करा आणि तुमच्या घरामध्ये बजरंगबाण अवश्यपणे सिद्ध करा. आणि ज्यांनी यापूर्वी बजरंगबाण सिद्ध केलेले आहे त्यांनी सुद्धा बजरंगबाण या जन्मोत्सवाच्या काळामध्ये परत एकदा सिद्ध करायचे आहे. कारण बजरंगबाण सिद्ध जरी असेल परंतु तुम्ही ज्या अर्थी त्याचं पठण किंवा बजरंगबाण हे तुमच्या घरामध्ये घोकत असाल तर निश्चितपणे त्याची फलश्रुती, त्याची ताकद अशा या जन्मोत्सवाच्या कालखंडामध्ये डबल पटीने तुम्हाला परत मिळणार आहे. त्यामुळे निश्चितपणे जरी बजरंगबाण आपलं सिद्ध झालं असेल तर परत एकदा केलेल्या बजरंगबाणमुळे तुमच्यामधली ताकद, ऊर्जा ही दुपटीने वाढायला मदत तुम्हाला बजरंगबाणच करणार आहे. त्यामुळे अशा या पवित्र पर्वाचा सर्वांनीच लाभ घ्या. आता हिंदू नववर्ष सुद्धा आपली सुरुवात झालेली आहे या गुढीपाडव्यापासून. तर या गुढीपाडव्यापासूनच आपण बजरंगबलीचं सानिध्य, बजरंगबलीची सेवा यथाशक्ती यथामती जसे जमेल तसे करण्याचा प्रत्येकाने पण म्हणा किंवा संकल्प हा खऱ्या अर्थी घेतला पाहिजे. याही पुढे जाऊन मित्र म्हणेल की या दिवशी समजा तुमच्या विभागामध्ये वानर किंवा माकड असेल तर अशा ठिकाणी जाऊन तुम्ही शेंगदाणे किंवा फुटाणे किंवा केळी याचा प्रसादरूपी नैवेद्य हे त्यांना खाऊ घालू शकता. ही सुद्धा बजरंगबलीची एक पद्धतीची केली जाणारी सेवाच आहे. आणि जे व्यक्तिरेखा बजरंगबाण सिद्ध करणार असतील आणि ज्या व्यक्तिरेखांनी बजरंगबाण यापूर्वी सिद्ध केला असेल या सर्वांनी आता एक नियम किंवा एक पवित्रा किंवा एक संकल्प आता घ्यायचा आहे की या जन्मोत्सवाच्या कालखंडापासून आम्ही बजरंगबाण सिद्ध केले असेल किंवा सिद्ध करणार असेल तर या बजरंगबलीच्या जन्मोत्सवापासून आम्ही दररोज सकाळी असेल म्हणजे कामावर जाण्यापूर्वी असेल किंवा संध्याकाळी ज्यावेळेस कामावरून घरी याल अशा सायंकाळच्या प्रहरामध्ये असेल किंवा रात्री असेल, आम्ही दररोज एक वेळा असेल, 3 वेळा असेल, 5 वेळा, 11 वेळा, जसे जमेल तसे, परंतु बजरंगबाणचं पठण आमच्या घरामध्ये निश्चितपणे करू असा संकल्प हा प्रत्येकाने घ्यायचा आहे. तेव्हा आपल्याला निश्चितपणे जाणून येईल की बजरंगबाणची ताकद काय आहे आणि निश्चितच अशा सर्वांवरती बजरंगबलीची कृपाही होणार आहे. अशा या महायोगी, महातेजस्वी, महादूत, महावीर, अष्टसिद्धी नवनिधींचे दाता, साधू संत सज्जनांचे रखवाले किंवा साधू संतांचे रक्षण करणारे, भूत प्रेत पिशाच असेल, तंत्रविद्या असल्या सर्वांचा कर्दन काळ असणारे या कपिश्रेष्ठाला, नाथ संप्रदायामधील असलेले वीर बंकनाथाला म्हणजेच बजरंगबलीला घराघरामध्ये यांचं पूजन झालं पाहिजे. जन्मोत्सवाच्या कालखंडामध्ये आपण सहपरिवार बजरंगबलीच्या मंदिरामध्ये जाऊन आपण दर्शन सुद्धा घेतले पाहिजे. निश्चितपणे या बजरंगबलीचं कृपापात्र तुम्ही असेल, मी असेल, आपण सर्वजणच हे अवश्य होऊयात. याच तुम्हा सर्वांना आपल्या चॅनलच्या वतीने या जन्मोत्सवाच्या म्हणजेच बजरंगबलीच्या जन्मोत्सवाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच आपल्या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदा आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच चॅनलवरती लाईक आणि शेअर हे सुद्धा करायला विसरू नका. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना सतनमोजी आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.